तर फ्रेंड्स, 12 वाजणार आहेत आणि आपण आतापर्यंत उबरला 7 ट्रिप मारल्यात. बऱ्याच वेळाने आपल्याला ओलाची ट्रिप पडलेली आहे. आता आपण शाहूनगरमध्ये आहे, तर भक्तिशक्ती असं दाखवलेलं आहे आपल्याला. तर बघूया कुठली ट्रिप आहे. 120 ते 130 रुपयापर्यंत आपल्याला बिलिंग दाखवलेलं आहे. तर आता कस्टमर येत आहे, वाट बघूया आणि कंप्लीट करूया ट्रिप. जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता आपण तिसरी बुकिंग उचलली उबरला. तर मित्रांनो, मी ठरवतो की बाबा उबरच्या कमी आणि ओला rapido च्या जास्त मारायच्या, पण ओला आणि rapido ला मला जेव्हा पाहिजे तेव्हा बिलकुल ट्रिप पडत नाही. आणि ज्यावेळेस मी उबरची ट्रिप उचलतो त्यावेळेसच मला बरोबर rapido ची नाहीतर ओलाची राईड पडत असते. पण प्रॉब्लेम काय होतं की मग कॅन्सल करावं लागतं एखादी राईड. पण ठीक आहे, आज तर ओलाची एकही राईड अजूनही वाजली नाही. मला लॉग इन करून 1 ते 1.5 तास झालेला आहे. त्याच्यामुळं आता ही rapido ची, सॉरी उबरची एक राईड घेतलेली आहे. 93 रुपये दाखवलेले आहेत कस्टमरचे आणि 5.5 किलोमीटर काहीतरी डिस्टन्स आहे. तर आता ही राईड कंप्लीट करूया आणि बघूया दिवसभर किती बिझनेस आपण कवर करू शकतो, कारण आज इन्सेंटिव्ह आहे. ॲटलिस्ट ते 210 रुपये तरी आपल्याला इन्सेंटिव्ह घ्यायचे आहेत 15 राईड मारून. तर आता बघूया, ओला rapido ला पण आपल्याला बिझनेस करायचा आहे, नुसताच उबरला करायचा असं नाही आहे. ola पण आपलं पहिलं प्रेम आहे ola, आणि दुसरं प्रेम rapido आहे, आणि तिसरं uber आहे. पण कसं असतं की न आवडत्या बायको बरोबर संसार करावा लागतो ना काही जणांना, तसंच आहे हे. तर ठीक आहे, बघूया काय होतंय ते. तर मित्रांनो, वालेकरवाडीत तिथून एक आपण ट्रिप उचलली होती. तर ती ट्रिप होती डीमार्ट, काळेवाडीचं डीमार्ट होतं ना, तिथं सोडलं. 93 रुपये दाखवले होते, 103 रुपये कॅश घेतले, म्हणजे तिथं 10 रुपये आपल्याला उबरने मायनसला टाकलं. तर तिथून रनिंगमध्येच मला मोशीची ट्रिप वाजली, 171 रुपये दाखवले होते. रनिंगमध्ये मी ट्रिप ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरला आता जस्ट सोडलेलं आहे. 169 आपल्याला कॅश भेटलेले आहेत. तर आता मी तुम्हाला बाहेरचं तुम्हाला बोलण्याच्या नादात ओलाची एक ट्रिप चांगली वाजली होती, गेली, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आताशी 10 वाजलेले आहेत, 9:45 वाजलेत, तर भरपूर टाईम आपल्याला. संध्याकाळचे 9-10 वाजेपर्यंत आपण बिझनेस करणार आहोत, ट्राय करणार आहोत एवढ्या वेळ बिझनेस करण्याचा. तर बघूया किती बिझनेस होतोय दिवसभर. तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो जरा. हे स्वराज टाऊन काहीतरी बिल्डिंग आहे बघा इकडं. आणि हे आपण मोशीमध्ये चांगले चांगले प्रोजेक्ट आहेत बिल्डिंगचे बघा. हे रामा ग्रुप दिसत असेल तुम्हाला. तर आता आपण इथे जस्ट एक ट्रिप सोडलेली आहे, बघू आता इथून एक तरी वाजली होती ओलाची, आता बघू कुठली वाजते.
तर मित्रांनो, थोडा आपण जिम करूया. आता हे बघा काय आहे, हाताचा व्यायाम होतो याने. तर फ्रेंड्स, 12 वाजणार आहेत आणि आपण आतापर्यंत उबरला 7 ट्रिप मारल्यात आणि ओलाला 3 ट्रिप मारल्यात. तर ओलाला जवळजवळ 180 रुपये झालेले आहेत आपले आणि उबरला I think मला वाटतंय 7 ट्रिप मारून, एक मिनटं दाखवतो तुम्हाला. बघा, ही ट्रिप पडतीये सिटी वन मॉल मोरवाडीची ट्रिप आहे. मोठे गावकर आपण काय उचलणार नाही, कारण या मोठ्या ट्रिप्स बिलकुल परवडत नाहीत. आपण फक्त 4 किलोमीटर पर्यंतच्या राईड उचलतो. तर ठीक आहे, आता हे बघा 7 ट्रिप मारून 621 तिथं झालेले आहेत आपले. आणि ओलाचे दाखवतो, ओलाला 3 ट्रिप मारले आणि हे बघा हे 6, हे किती 65 आहे, 63 63. तर मस्त, बऱ्या मस्त नाही बनणार पण बऱ्यापैकी चांगला अर्निंग झालेला आहे आपलं. 180 ओलाचे आहेत आणि 621 उबरचे आहेत. तर 800 रुपये अर्निंग झालेलं आहे आपलं. अजून तासभर. तर आता आपण आहोत डीमार्ट रावेत शिंदेवस्ती जिथं डीमार्ट आहे, तर तिथे कॉर्नरला थांबलोय. थोडा वेळ वाट बघू आणि एक तासभर ऑनलाईन राहण्याचा प्रयत्न करू आपण. एक तासभर ऑनलाईन राहण्याचा प्रयत्न करू. तर हे बघू, एक अजून 2 ट्रिप जरी उबरला मारायचं झालं म्हणजे आल्या एक तासात तर 9 ट्रिप होतील आणि मग संध्याकाळी आपल्याला फक्त 6 ट्रिप मारायच्या. आणि आता असंच जर घरी गेलो तर संध्याकाळी 8 ट्रिप मारायच्या. तर ते 8 ट्रिप पण कधी कधी होणार नाहीत अशी कंडिशन असते, त्याच्यामुळे आपण काही रिस्क घेणार नाही आणि छोटे छोटे तरी 2 ट्रिप तरी मारू आपण. तरी आज कसल्याही परिस्थितीत इन्सेंटिव्ह घ्यायचा आहे, कारण मित्रांनो आपला मायनसला 300-350 रुपये उबरचे पेमेंट, उबरला पेमेंट करायचं आहे आपल्याला. तर आजचे ते 210 रुपये तरी मायनस गेले पाहिजे. आणि समजा 1-2 आता हे ज्या 8 ट्रिप आहेत त्याच्यामधून निदान 2 ऑनलाईन तरी झाल्या पाहिजे. मग कसं आहे, आपल्याला स्वतःहून पैसे भरावे लागणार नाहीत. कधी पण लक्षात ठेवा मित्रांनो, जे कमिशन असतं ना ते ट्रिपमधूनच कट केलेलं चांगलं, स्वतःहून पैसे भरू नका. कारण आता स्वतःहून पहिलं कसं 100 रुपये भरले चालायचे, 150 रुपये भरले चालायचे, आता डायरेक्ट जेवढी अमाऊंट आहे तेवढी पेड करावी लागते, त्याच्यापेक्षा कमी करता येत नाही. त्याच्यामुळं ऑनलाईन ज्या बुकिंग असतात त्या ॲटलिस्ट 2-3 तरी मारायचे दिवसभरातून, तर मेंटेन राहतं, आपला बॅलन्स मेंटेन राहतं. तर ठीक आहे, वाट बघूया ट्रिपची. 2 ट्रिप तरी मारायचं टार्गेट आहे आपलं.
तर आपण लॉग इन करून 1 तास झालेला आहे. तर पहिली ट्रिप आपल्याला लवकर लागली होती पिंपरीची. पिंपरीवरून आपण तिथं थांबलो तर बॅक टू बॅक 2 ट्रिपा पडल्या होत्या आपल्या साईडच्या. तर उचलल्या मी, एक उचलली, एक उचलू शकलो नाही. तर एक उचललेली ती कॅन्सल झाली, कस्टमरने कॅन्सल केली. तर मग तिथून मग 40 आणि 42 रुपयाच्या मला ट्रिपा पडत होत्या. मी काय ते उचलल्या नाही, आउटसाईडच्या होत्या सगळ्या. मग आता तिथून मी MT आलो आपल्या एरियात, गुरुद्वारा साईडला, गुरुद्वारा आकुर्डी. तर आता इथून बघूया, 1 तासात एकच ट्रिप झालेली आहे आपली फक्त, आणि आपल्याला अजून जवळजवळ 6 ट्रिप मारायच्यात मित्रांनो. फक्त उबेरला 6 मारायच्यात, ओलाच्या तर विचारूच नका. ओलाला काही म्हणजे इन्सेंटिव्ह नाही आहे, पण हे ओलाच्या ट्रिप मारल्या नाही तर आपला धंदा काही कव्हर होत नाही. तर बघूया काय होतंय ते. 1 तासात फक्त एक ट्रिप झाली आहे. तर फ्रेंड्स, आपण दुसरी ट्रिप उचललेली आहे आणि ही ट्रिप आपण देवा पाटील कॉलेजच्या इथून उचललेली आहे आणि बहुतेक कस्टमर समोर आहे. हे बघा देवा पाटील. आता हे मोबाईल मी असाच ठेवलाय त्यामुळे हलतोय. तर आपण CNG भरला मित्रांनो, बघू शकता तुम्ही 282 रुपयाचं CNG भरलेलं आहे आणि आपण आता शाहूनगरमध्ये आहोत. तर ओलामध्ये, अरे rapido मध्ये, अरे यार उबरमध्ये बघा 10 ट्रिप मारल्यात आणि 830 रुपये झालेले आहेत. आणि पॉईंट बघा 72. तर बघा हा CNG pump आहे MNGLचा, भोसले CNG pump आहे शाहूनगरमध्ये. तर आता आपण इथं CNG भरलेला आहे आणि आता थांबलेलो आहे. बघूया जरा पुढे जाऊन थांबूया आणि बघूया कुठली ट्रिप पडते. एक ट्रिप पडली होती आपल्याला, पण ते तळवडेमध्ये बॉक्स घेऊन जायचे होते कंपनीचे, माणसं नव्हती, फक्त बॉक्स होते. तसले झंझटच करत नाही आपण. बॉक्स हे म्हणजे एकतर हे लोक ऑनलाईन पेमेंट करणार आणि आपण त्यांची हमाली करायची फक्त. बॉक्स घेऊन जा आणि हे घेऊन जा ते घेऊन जा. मी केली कॅन्सल, म्हणलं अजिबात जमत नाही आपल्याला असलं काय. बऱ्याच वेळाने आपल्याला ओलाची ट्रिप पडलेली आहे. आता आपण शाहूनगरमध्ये, तर भक्ती शक्ती असं दाखवलेलं आहे आपल्याला. तर बघूया कुठली ट्रिप आहे. 120 ते 130 रुपयापर्यंत आपल्याला बिलिंग दाखवलेलं आहे. तर आता कस्टमर येत आहे, वाट बघूया आणि कंप्लीट करूया ट्रिप.
तर फ्रेंड्स, 9:30 वाजून गेलेले आहेत आणि अजूनही आपण ऑनलाईन आहोत. तर एवढा वेळ लागण्याचं कारण मित्रांनो तुम्हाला सांगतो, म्हणजे सकाळी 8 ट्रिप मारल्या होत्या आणि संध्याकाळी आपल्याला फक्त 7 ट्रिप मारायच्या होत्या उबरला. पण ह्या 7 ट्रिप मारता मारता माझ्या नाकी 9 आलेले आहेत मित्रांनो. ट्रिपच पडत नव्हती. किती 4 वाजता ऑनलाईन आलो होतो मी, आता 9 9:30 झालेत, म्हणजे 5.5 तासात 7 ट्रिप मारायला मला 5.5 तास गेले. याच्यात मी एक ओलाची ट्रिप पण मारली होती, पण आज खूप वेळ लागला, खूप स्ट्रेच झाले मित्रांनो, खूप एक एक दीड दीड तास ट्रिप पडायला लागत होते. तरी ठीक आहे, देर आहे पण दुरुस्त आहे, आपण इन्सेंटिव्ह घेतलेला आहे. 400 रुपये मायनसला होतं मित्रांनो आज आपण, लिटरली 400 रुपये. आता जवळजवळ तुम्हाला दाखवतो मी किती मायनसला येते. तर ठीक आहे, आज मी किती बिझनेस केला तेही दाखवतो तुम्हाला. बिझनेस तर चांगला झाला आहे, पण स्ट्रेच खूप झालं, खूप वेळ लागला आपल्याला एवढ्या 7 ट्रिप मारायला मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला मी बिझनेस किती झाला आहे ते दाखवतो.
तर तुम्ही बघा, हे ओलाला आपण किती ट्रिप मारल्या आज, 1 2 3 4 5. आता हे जे टोटल मित्रांनो 300 रुपये होती आहे. ठीक आहे, 5 ट्रिप मारले, 300 रुपये त्याचे झालेले आहेत आपले कॅश सगळ्या ट्रिप. आणि इथं तुम्ही पाहू शकता 1367 विथ इन्सेंटिव्ह घेतलेला आहे आपण आज. इन्सेंटिव्ह घेऊन 1367 आहेत. हे 210 इन्सेंटिव्ह तुम्हाला दिसत असेल वरती 15 ट्रिपचे. तर ही 50 रुपयाची ट्रिप जस्ट कंप्लीट केली. ही 87 ऑनलाईन झाली, 55 55 70 123 80. आता तुम्हाला सांगतो मी हे किती ट्रिप आहे. हे 3:45ला, 4:15ला. आता ही 4:15 नंतर डायरेक्ट 5 वाजता ट्रिप पडली आपल्याला. 4:15 नंतर डायरेक्ट 5, हा बघा 5 नंतर डायरेक्ट 6, ठीक आहे, 6 वाजून 7 मिनिटांनी. आणि हे 6 नंतर 7:37ला डायरेक्ट एक ट्रिप पडली. म्हणजे तुम्ही विचार करा, ह्या खूप स्ट्रेच झाला आज, खूप वेळाने आपल्याला ट्रिप दिली. आणि हे 7:40 नंतर डायरेक्ट 8 वाजता, मग हे 8:16 आणि 9, 8:16 नंतर पण बघा 1 तासाचा गॅप आहे, 9:15ला डायरेक्ट. तर हे किती खूप स्ट्रेच झालं मित्रांनो, खूपच एक एक तासाने आपल्याला ट्रिप दिलेली आहे. तर हे 302 ola आहे, एक 1367 आहे uber आहे, 60 रुपये प्रायव्हेट ट्रिप आहे आणि हे 272चा CNG आहे. तर सगळं जाऊन आता इथपर्यंत बघा, सगळं जाऊन आपल्याला 1457 रुपये भेटलेले आहेत प्रॉफिट. आता तुम्हाला नुसता आज बिझनेस दाखवतो मी किती झालेला आहे ते आपला. 302 आणि किती हे 1367 आहे ते, 1367, 167 म्हणजे 16.5 म्हणजे 1670 रुपये नुसतं आपला आजचा अर्निंग.
तर फ्रेंड्स तुम्ही पाहिलं आज आपण किती म्हणजे 1500च्या आसपास, 1500 आपला आज प्रॉफिट आहे त्याच्या आसपासच. तर खूप वेळ लागला आज. आता तुम्ही बघा ना, सकाळी 4.5 तास आणि 5.5 तास, 10 तास जवळजवळ आज ऑनलाईन होतो आपण.
5 आणि 4 9, हां 10 तास ऑनलाईन. आता 10 तासातून आपल्याला जवळजवळ संध्याकाळी 3 3:30 तर असेच वेस्ट गेलेत. एक एक तासाने आपल्याला ट्रिप भेटली. तर एनिवेज मित्रांनो, शेवट गोड झालेला आहे आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही किती अर्निंग केलं आहे, किती बिझनेस केला आहे ते कमेंट, व्हिडिओच्या कमेंट खाली नक्की टाका, म्हणजे मला कळेल की मी एकटाच कमी बिझनेस करतो का माझ्यासारखे अजून भरपूर आहेत. तर नक्की तुम्ही किती बिझनेस केला आहे ते नक्की खाली टाका. भेटूया आपण उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.